मासिक पाळी आली, मला खूप दुखतंय, मला मी गोळी घेतली, मला अर्धा तास द्या. हाताला एक भांड दिसतं, ती पळून जातं, भांड फेकून मारते ती. सो मला जेव्हा पहिल्यांदा मासिक पाळी आली तेव्हा मी
मी जेव्हा पावभाजी खाल्ली आणि माझ्या पोटात दुखलं ते वेगळं, त्याचं
अशा इंडस्ट्रीत आहोत जिथे ना मासिक पाळी आली तरी आपण ते बाजूला करून आपला आपली भूमिका निभावणं गरजेचं असतं. ऑडिशन झालेली नाहीये तिचं.
साजिरीची ऑडिशन नाही.
मी माझ्या आईचा खूप मार खाल्लाय.
टिक सिक्वेन्स आउटडोअर आणि तेव्हा माझी माझे periods आले होते. पण
तर हे आता दर महिन्याला होणार आहे, ही एक नैसर्गिक गोष्ट आहे, हे आपल्यालाच काहीतरी वेगळं होत नाहीये, हे की हे सांगून की आता काम तर करावं लागणार आहे पण पोटात तर दुखतंय. तर कॉर्पोरेट्स आणि मोठ्या मोठ्या ह्याच्यात ह्या सुट्ट्या किंवा ह्याबद्दलची सेन्सिटिव्हिटी कमी आहे,
की आता कधी कधी असं होतं की खूप प्रचंड दुखतंय पण शो आहे. तर
ज्यातलं आपल्याला कळत नाही त्याबद्दल किती सल्ले. आणि
नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. तर Baaituzyapai हा नवीन वेब सिरीज आपल्या भेटीला येते झी फाईव्हवर आणि त्याच निमित्ताने या सिरीजचे दिग्दर्शक, त्याशिवाय साजिरी आणि आपल्यासोबत आहेत Kshiti Jog. कसे आहात तुम्ही?
मस्त, खूप छान.
मस्त.
काय सांगाल, कशी निवड झाली साजिरी आणि क्षिती यांची? आई मुली मुलीचं नातं दाखवायचं होतं, त्यासाठी कशी निवड झाली यांची?
या वेबसिरीजमध्ये ही दोन फार महत्त्वाची पात्र आहेत आणि त्याच्यासाठी पहिल्यांदा क्षितीचाच पहिले पहिल्यापासून क्षितीचाच विचार झाला, दुसरं कुठलंही नाव नव्हतं. माझ्या सुदैवाने ती पण हो म्हणाली, त्यामुळे ते म्हणजे चांगलंच झालं माझ्यासाठी, माझ्या पथ्यावर पडलं. हिचं आम्ही खूप म्हणजे हिच्या भूमिकेसाठी आम्ही भरपूर ऑडिशन्स घेतल्या होत्या. इनफॅक्ट ओपन कॉल होता ऑडिशनसाठी की महाराष्ट्रात कोणीही येऊन तुम्ही ऑडिशन देऊ शकता असं सगळं होतं. आणि त्यातनं भरपूर ऑडिशन्स आल्या. आमचे जे कास्टिंग डिरेक्टर आहेत युगंधर देशपांडे, त्यांनी भरपूर मेहनत घेतली. करत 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 त्यांनी साधारण अकरा मुलींना शॉर्टलिस्ट केलं त्या सगळ्या काही काहीशे ऑडिशन्समधनं. आणि तरी मनासारखी त्या भूमिकेसाठी म्हणून मुलगी सापडत नव्हती. आणि मग एप्रिल मे नव्याण्णव हा चित्रपट आला तेव्हा, आणि तेव्हा हिची मी भूमिका त्यात पाहिली. तिने जाई ही भूमिका साकारली होती आणि तिच्याबद्दल खूप चांगल्या गोष्टी पण ऐकल्या की ती तयारीची अभिनेत्री आहे, ती सेटवरती आल्यावर काही त्रास देत नाही, सगळा अभ्यास करून येते वगैरे वगैरे. मग लगेच तिला फोन करून विचारलं, कारण का तिचं काम तर मी पाहिलं होतं, त्यामुळे ती ही भूमिका साकारू शकेल का तर नक्की साकारू शकेल याची कल्पना होती. आणि परत माझं सुद माझ्या सुदैवाने ही पण लगेच हो म्हणाली. त्यामुळे या दोन अभिनेत्री आपल्याला या सिरीजमध्ये दिसतील.
म्हणजे साजिरीची एकंदरीत ऑडिशन झालेली नाहीये तिचं.
साजिरीची ऑडिशन नाही, पण तो एप्रिल मे नव्याण्णव माझ्यासाठी ऑडिशनच असल्यासारखं होतं असं आपण म्हणू.
वा, हम्म हम्म. किती छान हे कौतुक ऐकायला येतं इतक्या दोन दिग्गज कलाकारांकडून. आणि एप्रिल मे नंतर तुझी प्रत्येक वेळेला कौतुक होत आहे. आता इंडस्ट्रीत पाय कुठे सुरू होत आहेत तुझे रुजायला, काय साजिरीची यावरती भूमिका आहे?
फार छान वाटतंय की आपण केलेल्या कामाबद्दल लोक असं बोलतायत आणि अगेन इतके मोठे मोठे लोक बोलतायत आणि त्यामुळे मला बाई तुझ्या पायी ही वेबसिरीज करता आली, हे माझं भाग्य आहे आणि काही नाही, असंच काम करत राहायचं आहे पुढे. <laughs>
नक्कीच. हा विषय म्हणजे मासिक पाळी, बाईची मासिक पाळी, आपण एक म्हणू शकतोय की ना की आपला समाज ना डिजिटल होतोय पण तो मॉडर्न झालेला नाही अजूनपर्यंत, डिजिटल होतोय. बरं, काय नेमकी कशी शोची कथा आहे नेमकी?
एक तमिळमध्ये वेबसिरीज आली आहे अयाली नावाची, दोन तीन वर्षांपूर्वी, झी फाईव्हचीच वेबसिरीज आहे ती, त्याचा हा ऑफिशियल रिमेक आहे. आणि त्याच्यामधली ही कथा अशी आहे साधारण की एका गावात अनेक वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या अशी परंपरा चालत आलेली आहे की त्या गावातल्या स्त्रियांना म्हणजे त्यांना जे काही शिकायचं आहे, जे काही करायचं आहे त्यांना ते त्यांनी करावं, पण एकदा का मासिक पाळी त्यांना आली की त्यांनी त्यांचं लग्न करून द्यायचं आणि मग त्यांनी घर आहे ते सांभाळायचं, गावाची वेस ओलांडून बाहेर जायचं नाही. आणि त्यामुळे त्या गावाची भरभराट आहे, गावावरती कोणतीही आपत्ती आलेली नाही आहे असं त्या सगळ्यांची त्या गावाची श्रद्धा आहे. अशा एका गावात एका मुलीला वाटतं की आपण डॉक्टर व्हावं आणि मग आता ही गावात इतक्या पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा जी सगळ्यांना पटते आणि एक अशी मुलगी जिने का हा प्रश्न विचारायला सुरुवात केली की का मी डॉक्टर नाही होऊ शकत, मला मनासारखं का नाही जगता येते वगैरे वगैरे. सो ह्या दोघांचा जो द्वंद्व आहे ह्याचा प्रवास म्हणजे बाई तुझ्या पायीचे सात एपिसोड.
वा. बरं, एखादा असा सीन तुम्हा दोघींचा जो खूप छान झालाय आणि खूप इमोशनल होता तुम्हा दोघींचा, आई मुलीचं नातं अधोरेखित करणारा?
इमोशनल सीन <clears throat> जेव्हा त्या लक्ष्मीला असं पहिल्यांदा कळतं की आपल्या मुलीला मासिक पाळी आली आहे, तो जो सीन होता त्याच्यानंतरचा घरातला तो खूप इमोशनल होता. पण आवडता म्हणशील तर माझा स्वतःचा आवडता साजिरी बरोबरचा शॉट आहे, जो ट्रेलरमध्ये पण आहे मला वाटतं, की ती हाताला एक भांडं दिसतं, ती पळून जातं, भांडं फेकून मारते ती तिला.
तो आम्ही सगळ्यात आधी पण शूट.
तो तो हा तो पहिल्या दिवशी मला वाटतं शूट झालेला आहे. तर तो माझा सगळ्यात आवडता शॉट आहे, कारण ते आम्हाला कोणालाच आधी वाटलं नव्हतं की ते होईल, पण त्याच्यात ते मारल्यावर मला आपण तिची आई झाल्याचा फील आला.
<laughs> आईचा कधी खरंच आयुष्यात मार खाल्लाय?
<laughs> खूप. मी माझ्या आईचा खूप मार खाल्लाय. मार म्हणजे माझी आई असं बसल्यावर आपलं काही चुकलं की असं एक चिमकुटी काढायची, चिम चिमटा पण नाही, चिमकुटी. तर मी खूप वेळा खाल्लेलं आहे आणि बरं झालं तेव्हा करेक्ट वेळेला आई माझी मार द्यायची, त्यामुळे तो तो आज कामी येतोय माझ्या <laughs> खाल्लेला मार.
बरं, साजिरी तू?
आई बाबांपैकी कोणी असं म्हणजे मार नाही खाल्लाय, शिस्त जास्त आजी आजोबांनी लावली, त्यामुळे त्यांचं आजोबा खूप स्ट्रिक्ट होते माझे, पण तितकेच प्रेमळही होते. पण ती म्हणाली तसं आज जी काही शिस्त आहे ती <laughs> त्यांच्यामुळे.
म्हणजे खोडकर नाही आहेत निपुण दादा, तुम्ही असाल ना?
मला मी मार खाण्याच्या बाबतीत मी सुदैवी आहे, कारण का मला एक मोठा भाऊ आहे.
हो माय गॉड, खोडकर
सो
<laughs>
अरे बॉल.
त्यांनी सगळी आईवडिलांची रग त्यांनी पहिले ॲब्झॉर्ब केली आणि मग ती
त्यातल्या त्यात मीच आहे इथे मग जिने तो
खोडकर हो, मला
<laughs>
काहीतरी चिमकुट्या तरी
वाटतंय खूप.
होय. नाही नाही मी खोडकर होतो.
मिळवल्यात लहानपणी.
मला नाही असं म्हणजे मला पण चिमकुटे वगैरे मला मिळालेले आहेत, नाही असं नाही, पण मार मार माझ्या भावानी चांगला खायला, मग तो त्यांनी मला दिला, मग ते मोठ्या भावानी माझ्याकडे पास ऑन केला तो, पण हरकत नाही.
बरं, अ, मासिक पाळीचा पहिला पहिला जो टप्पा असतो ना मुलींच्या आयुष्यातला, तो जरा भीतीदायकच असतो. तुमच्या आयुष्यातला असा टप्पा होता, कसा होता नेमका?
माझ्या आयुष्यातला भीतीदायक नव्हता, कारण माझ्या आईनी मला हे मला मासिक पाळी यायच्या आधी ह्याबद्दल सांगितलं होतं की असं असं होतं. मग तेव्हा ते किती कळलं होतं हा भाग सोड, पण मला हे कळलं होतं की अच्छा हे आता दर महिन्याला होणार आहे, ही एक नैसर्गिक गोष्ट आहे, हे आपल्यालाच काहीतरी वेगळं होत नाहीये, हे जगातल्या सगळ्या बायकांना मुलींना होतं कधी ना कधीतरी. सो मला जेव्हा पहिल्यांदा मासिक पाळी आली तेव्हा मी फक्त माझ्या आईला जाऊन, मला अजूनही आठवतंय सुट्ट्या चालू होत्या आणि मी माझ्या आईला जाऊन सांगितलं की तू जे ते मला सांगितलं होतंस ना तसं आता मला होतंय. तर ती म्हणाली अच्छा बरं ठीक आहे. आणि माझ्यासाठी अजिबातच भीतीदायक फक्त एवढा नंतर त्रासबीस होईल, पोटात दुखेल वगैरे एवढी काही कल्पना नव्हती मला, पण पण त्या व्यतिरिक्त माझ्यासाठी अजिबातच भीतीदायक नव्हता.
<laughs>
Sajiri?
सेम. खूप पॉझिटिव्ह गोष्ट आहे ही की घरी आधी बोलणं झालं होतं, आईने मला सगळं सांगितलं होतं, त्यामुळे. आणि मी अशा सिच्युएशनमध्ये मला ती मासिक पाळी आली होती की मी सुट्टी होती, घरीच होते, आई होती, हां, सो फारच मी लकी आहे.
सेम.
पण त्या निमित्ताने मला सांगायला आवडेल की अहिल्या जेव्हा मी साकारत होते तेव्हा आपल्याला ट्रेलरमध्ये पण तो शॉट दिसतो की म्हणजे तिला मासिक पाळी आल्यावर प्रचंड भीती आणि प्रचंड आपल्याला माहीत नाही आपल्याला काय होतंय, हे जे फिलिंग आहे ना ते ज्या मुलींना आलं असेल त्या मुलींना अगदी रिलेट होईल अहिल्या. त्यामुळे हां, हीच मासिक पाळीची.
अगदीच, म्हणजे ट्रेलरचा तो सीन माझ्यासोबतच, म्हणजे तो रिलेट झाला मला आणि त्याच्यामुळेच मला खूप जोडल्यासारखं वाटलं तिथेच, आणि निपुण दादाने ते जिंकून घेतलंय तिथे असं मला खरंच वाटतंय.
करेक्ट. <laughs>
सो खरं तर आपण या अशा इंडस्ट्रीत आहोत जिथे ना मासिक पाळी आली तरी आपण ते बाजूला करून आपला आपली भूमिका निभावणं गरजेचं असतं. मग ती भूमिका आपण त्यावेळेला कोणत्याही प्रकारची करत असो. असा कोणता किस्सा झालाय का तुमच्यासोबत?
असं अनेक वेळेला झालेलं आहे की पण सुदैवाने आपण अशा क्षेत्रात काम करतो आणि मी हे अगदी छाती ठोकपणे सांगू शकते, गेली पंचवीस वर्ष मी काम करते, पंचवीस वर्षात एकदाही असं झालेलं नाही की माझ्या मला आजूबाजूची माणसं चांगली मिळालीत.
हम्म.
मी हे कॉन्फिडंटली सांगू शकले की माझी मासिक पाळी आली, मला खूप दुखतंय, मला मी गोळी घेतली, मला अर्धा तास द्या.
हम्म.
आणि आज तगायत असा एकही पुरुष किंवा स्त्री मला भेटलेली नाही जे म्हणत असतील की नाही नाही असं काही नाही, तुला करावं लागेल काम.
अत्यंत सेन्सिटिव्ह माणसं आजूबाजूला या बाबतीत या क्षेत्रात तर नक्की आहेत की ज्यांना हे आपण हक्काने सांगू शकतो. सगळ्यांनाच माहिती असतं की काम आहे ते संपवायचं आहे, या क्षेत्रात असं आहे की ते सगळ्याला वेळेचं एक बंधन आहे, पण तरी सुद्धा ह्या गोष्टीला आपल्याला अर्ध्या तासाचा वेळ मागून घेणं किंवा मग गोळी सांगू का किंवा डॉक्टरना बोलवून त्यांच्याकडनं काही गोळी घ्यायची का, की हे सांगून की आता काम तर करावं लागणार आहे पण पोटात तर दुखतंय. तर माझ्या नशिबाने ह्या क्षेत्रात असल्यामुळे आणि कारण मला माहिती आहे की अनेक कॉर्पोरेट्स आणि मोठ्या मोठ्या ह्याच्यात ह्या सुट्ट्या किंवा ह्याबद्दलची सेन्सिटिव्हिटी कमी आहे, तर इनफॅक्ट या क्षेत्रात ही सेन्सिटिव्हिटी खूप आहे. बायकांना ह्याच्याबद्दल प्रचंड काय म्हणतात त्याचं त्याचं भान असतं काम करणाऱ्या आजूबाजूच्या सगळ्यांना. सो माझ्या बाबतीत तर मला नेहमीच चांगला अनुभव आला.
Sajiri you झालंय का कधी आता?
हो, म्हणजे झालंय, खूप वेळा झालंय. अगदी कॉलेजमध्ये किंवा एप्रिल मेच्या शूटच्या वेळेस पण खूप खूपच एक हेक्टिक सिक्वेन्स आउटडोअर आणि तेव्हा माझी माझे periods आले होते. पण अगेन जसं क्षितिताई म्हणाली की मी तेवढं मला दिग्दर्शकाने किंवा टीमनी ती मुभा दिली होती की मला सेफ वाटलं हे सांगावं असं की नाही आत्ता मला एक पाच मिनटं हवी आहेत किंवा हे. पण ह्याच्यामुळे काय होतं माहिती आहे, या क्षेत्रात काम केल्यामुळे थोडीशी मला वाटतंय माझ्या बाबतीत म्हणजे सहनशीलता वाढली आहे म्हणजे पाळी बाबतीतची. म्हणजे the show must go on असतं ना, म्हणजे की आता कधी कधी असं होतं की खूप प्रचंड दुखतंय पण शो आहे, तर हे इथपर्यंत पोहोचण्याचा जो प्रवास आहे ना तो मेंटल असतो खरं तर. तर जर स्वतः आपण जे ठर जर <clears throat> ठरवलं तर तो पार पडू शकतो. पण त्यासाठी जसं ती म्हणाली की आजूबाजूला असे लोक पण पाहिजेत जे स्वतःहून सांगतील की ओके राहा शांत किंवा घे तुझी पाच मिनिटं. पण ते थोडंसं मला वाटतंय सगळ्यांनाच आम्हाला ही सवय आहे की काही नाही ओके शूट करायचंय. सो ह्याच्यामुळे असंही छान काय त्याच्यात रिझल्ट्स येतात.
बरं, तुम्ही काय सांगाल? आपण एक पुरुष म्हणून एक वेगळं असतं जेव्हा आपल्याला माहिती नसतं आणि त्याच्यानंतरचे तुम्ही, या दोघांमधला काही फरक आहे का?
खूप फरक आहे. म्हणजे आपल्याला साधारण अंदाज असतो की हे काय आहे, पण खास करून आता लग्न झाल्यानंतर हे जास्त जाणवतं की म्हणजे ते एक प्रकारे ते त्याचं सेन्सिटायझेशन किंवा ट्रेनिंग जे आपण म्हणतो ते लहानपणीपासून व्हायला पाहिजे असं मला वाटतं. जे आमच्या वेळेला तरी झालं नाही, आता मला माहिती नाही आता काय शाळेमध्ये शाळांमध्ये कसं शिकवतात ते नाही माहिती, पण ते व्हायला पाहिजे. आणि फक्त म्हणजे पुरुषांनाही एक प्रकारचं ते सेन्सिटायझेशन असायला पाहिजे की जेव्हा ते असतील तेव्हा त्या <laughs> जे सांगतील ते ऐका, फक्त तुमचे सल्ले द्यायला जाऊ नका त्यावेळेला. तुम्हाला काही कळत नाही यातलं, तुम्हाला माहिती नाही काय चाललंय त्यांच्या शरीरात. तर तुम्ही हो मी मी जेव्हा पावभाजी खाल्ली आणि माझ्या पोटात दुखलं ते वेगळं, त्याचं त्याच्याशी याची लिंक लावायला जाऊ नका. तर हे खरं आहे. सो ते फक्त मला वाटतं की जी स्त्री ते सांगते ते शांतपणे ऐकणं, तिला जे हवंय ते देणं आणि बाकी शांत गप्प बसणं, हे एवढं जरी पाळलं तरी मला वाटतं खूप मला वाटतं त्यांचं आयुष्य सुकर होईल
हो.
<laughs> मला वाटतंय क्षितिताईला काहीतरी आठवलंय.
ते चार दिवस.
नाही, मला मला हे खूप पटलंय की गप्प बसणं, कारण ह्याच्या इतकं त्या वेळेला इरिटेटिंग असं नाही माझ्या बाबतीत तरी मी सांगू शकते, जनरलाइज नाही करणार, पण मग तू असं कर, मग तू तसं कर, मग ह्यानी तुला, ज्यातलं आपल्याला कळत नाही त्याबद्दल किती सल्ले.
ते फारच कमाल होतं.
आणि मला हे कळतं की हे प्रेमापोटी होतं आणि ते व्हायला म्हणजे ते चांगुलपणातनच, ते भाबडेपणातनं ऍक्च्युली ते होत असतं, कारण माहीत नसतं काय होतंय.
हो.
पण त्या क्षणाला मला तरी असं होतं की माझ्याशी शक्यतो बोलू नका, म्हणजे एवढंच एक पाळा मी माझं माझं करीन.
<laughs>
पण तर म्हणून मला हसू आलं निपुण जेव्हा हे म्हणाला तेव्हा.
येस, नक्कीच. तर ही अशी सिरीज असणार आहे आणि ठोस रोखठोक विषय घेऊन आले या वेळेला. Thank you so much हा विषय घेऊन आल्याबद्दल खरं तर, आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you Deepika, thank you.
Thank you, thank you so much.